अकोट तालुक्यातील बोर्डी आणि या बोर्डी गावचे धर्मे परिवार, जगन्नाथराव धर्मे, अनेक दिवसापासून यांच्या बाबतीत ऐकून होतो की यांनी सफेद मुसलीमध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. नव्हे, त्या सफेद मुसलीचे ते जनकच म्हणावे लागतील. आज त्यांच्याशी प्रत्यक्ष परिचय झाला, घरी जाण्याचा योग आला तेव्हा त्यांच्या शेतावर हे विविध प्रकारची रोपं त्यांनी तयार केलेली आहेत आणि यातून एक भली मोठी नर्सरीच त्यांनी आपल्या घरात तयार केली असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे एकंदरीत वनस्पतीशास्त्राशी संलग्न असणारे हे आणि त्यांच्या या कार्याची दखल शासनाने घेऊन शेकडोच्या रूपानं त्यांना प्रमाणपत्र आणि बक्षीस मिळालेले आहेत. अशा परिस्थितीत आज त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला.
हे रातराणीचं झाड आहे आणि या झाडाला या ऋतूमध्येच फुलं येतात दरवर्षी. याला जस्मिनचा म्हणजे मोगऱ्याचा जो वास असतो तो वास असतो याला. आणि रात्री दहापासून याचे फुलं उमलणं सुरू होतात. याचा वास संपूर्ण परिसरामध्ये दौडतो. तर तो सकाळी पहाटे सहा सात वाजेपर्यंत असतो. नंतर मात्र ऊन पडायला लागलं, टेम्परेचर थोडंसं वाढलं की नंतर मात्र त्याचा वास येत नाही. हे श्वेतचंदनाचं झाड आहे, पांढरं चंदन म्हटलं जातं याला. याचा याचा जो गाभा असतो या गाभ्याला सुगंध असतो. जेव्हा हा गाभा मजबूत होतो, दहा अकरा वर्षानंतर मजबूत होतो, तर त्या गाभ्याला बेसुमार वास असतो. आणि चंदनाचा स्मेल स्मेल हा चंदनाचा स्मेल असतो, दुसऱ्या कशालाही तो स्मेल येत नाही. आणि याला या हे जे तेल आहे याचं, या तेलाला पूर्ण जगामध्ये मागणी आहे. हनुमान फळ आहे, अं, रामफळ आणि सीताफळाच्या क्रॉसमधून हे तयार झालेलं आहे. आणि याचे माझ्याकडे अं, चार झाडं आहेत याचे या या व्हरायटीचे. हे पक्ष्यांच्या विष्ठेमधून नवीन सीताफळाची जात तयार झालेली आहे. आणि याच्यामध्ये बियाचं प्रमाण खूप जास्त आहे, गराचं प्रमाण कमी आहे. याचा छिलका पण पातळ आहे. हा निसर्गाने तयार केलेलं दोन व्हरायटी इथं तयार झाल्या आहेत. तर एकीला फळं आहेत, एकीचे फळं तोडून झाले केव्हाचे. हे पायपर छाबा म्हणून म्हटलं जातं बॉटनिकल नेम याला, आणि आपल्या मराठीमध्ये याला बडी पिपर म्हटलं जाते. तर ही नारळ पोफळी म्हणजे सुपारीच्या झाडांवर बेंगलोर कर्नाटकमध्ये वाढवली जाते आणि ही खूप तिखट आहे. या व्यतिरिक्त अजून याच्यामध्ये व्हरायटी आहे, ती आहे सिंगापुरी. ही, ही तिखट लागते, याला सु-, अं, वास नाही आहे, सुगंध याला नाही आहे. पण सिंगापुरी जी येते बडी पिपर, तर तिला कलमीचा स्मेल असतो, तिखट कमी असते याच्यापेक्षा. आणि ती सुद्धा बडी पिपरच आहे. ती व्हरायटी आपल्या भागामध्ये सॅम्पलिंग माझ्याजवळ आहे, अगदी छोटा आहे आणि इतर लोकांकडे कोणीही अजून केलेलं नाही. आपल्या समाजाने याच्यातल्या ह्या व्हरायटी जोपासायला काहीच हरकत नाही आणि ह्या लावल्या पाहिजे. हे एकदा लावली की वर्षोगिनती हे वाढत राहते, हे पिकही पण देत राहते. आता एवढं हे प्लांट जे आहे ना, तर हे अर्धा किलो वाढलेली पिंपळी दरवर्षी देते.
चांगलं उत्पन्न आहे. हा डुक्कर कंद याला मराठीमध्ये म्हटलं जातं, इंग्रजीमध्ये बॉटनिकल नेम याचा डायस्कोरिया अलाटा म्हणून म्हटलं जातं. याला डुकराच्या तोंडासारखे कंद येतात मोठे मोठे आणि हे कंद पौष्टिक गणामध्ये वापरले जातात आणि च्यवनप्राशमध्ये याचा खूप जास्त उपयोग होतो. एक याच्यामध्ये व्हरायटी दुसरी बल्बिफेरा आहे, तिसरी डायस्कोरिया फ्लोरिबंडा आहे. तर तीन व्हरायट्या माझ्याकडे आहेत. आठ आठचं कलेक्शन माझ्याकडे झालं होतं, पाच माझ्या माझ्याकडून नाही ठेवू शकलो मी, त्या डेड झालेल्या आहेत. पण माझी ओळख पूर्ण झालेली आहे डायस्कोरिया वर्गाची. हे स्नेक प्लांट याला म्हटलं जातं बॉटनिकल नेम आणि मराठीमध्ये याला ऑक्सिजन प्लांट म्हटलं जातं. याच्यामध्ये दोन व्हरायटी माझ्याजवळ आहेत. एक एकांच्याकडे ह्या पिवळ्या रंगाच्या लाईट येलो होतात आणि एक पूर्ण टोटल हिरवं राहतं, हे टोटल हिरवं राहतं. आणि हे बेडरूममध्ये ठेवण्यासाठी आवश्यक आहे. हे चोवीस तास ऑक्सिजनचा पुरवठा करतं, त्यामुळे जिथे कुठे कोणाला आवश्यक असेल त्याने बेडरूममध्ये लावायला हरकत नाही. सहदेवीचं प्लांट आहे. या सहदेवी सहदेवीच्या प्लांटमध्ये हे हा एक गुण आहे, ज्याला निद्रानाशाचा रोग झाला असेल त्यांनी याची चुंबळ करायची आणि उशीखाली ठेवून झोपून राहायचं, याला हमखास झोप लागेल. हे एक प्लांट आहे. आणि हे तू सांगायची
गोरख, हा गोरख गांजा, याचा उपयोग आपलं किडनी स्टोन जे असतात त्याच्यासाठी वापरला जातो, त्याच्या औषधीमध्ये वापरला जातं.
महाबला,
ही महाबला, महाबला आणि बला ही दोन्ही घेतले मी.
चक्रभेंड, चक्रभेंड
याचं याचं चक्र जे असते चक्रभेंड हे मोठं असते आणि याचं एकदम छोटंसं असतं.
छोटं असते.
या दोन्हीचा फरक आणि याचे मुळं जे आहेत ते औषधीमध्ये वापरले जातात.
साध्या भाषेच्या चिकण्याच्या व्हरायटी, साध्या आपल्या मराठी गावठी भाषेत याला चिकना म्हणजे चिकण्याच्या पाच सहा व्हरायटी आपल्या भागात आहेत. याला संस्कृतात बृहती म्हटलं जातं, साध्या भाषेमध्ये याला कंटकारी म्हटलं जातं. याच्या पानांवर काटे येतात, याला असे लहान लहान फुलं येतात, फळं येतात गुच्छामध्ये आणि याच्या फुलांचा रंग अगदी श्वेत पांढरा असतो, पांढरा असतो. आणि काही लोक अपवादात्मक याला लक्ष्मणासुद्धा म्हणतात. संतती जेव्हा होत नसेल ना तर त्यावेळेला याचा सुद्धा उपयोग केला जाते, परंतु लक्ष्मणा ही वनस्पती अलग आहे, कंटकारी ही वनस्पती अलग आहे.
मी आज आहे बोर्डी गावामध्ये. त्या बोर्डी गावामध्ये त्या सर्व वनस्पतीशी संलग्न असणारी अशी एक व्यक्ती आहे, जगन्नाथराव धर्मे. यांच्या ह्या शेतामध्ये तिकडे तिकडे अगदी असे झाडं आहेत की जे फळ झाडं असतील, वनस्पती झाडं असतील, सीताफळा झाडं असतील, कवठ असेल, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्या मानवी शरीराला आवश्यक आहेत अशा पद्धतीचे सर्व झाडे इथे उपलब्ध केले आहेत. तब्बल बारा वर्षापासून ते हे, हे आपलं शेत जपतायत आणि विविध प्रकारच्या प्रजाती ह्या सुद्धा त्यांनी इथं निर्मित केलेल्या आहेत.
आपल्याला या अनुषंगानं मला हे विचारायचं आहे की या क्षेत्रामध्ये लोक आता विविध क्षेत्र आपलं करतात, शेती विविध करतात, तुम्ही या क्षेत्रामध्ये कसं काय तुम्हाला इंटरेस्ट आलाय?
माझे वडील आणि आजोबा वडिलोपार्जित पारंपरिक शेती करत होते.
बरं.
शेतकरी असल्यामुळे अनुषंगाने शेतीकडे ओढा असतोच शेतकरी पुत्रांचा, त्यामुळे मी शेतीत आलो.
हम्म, हम्म, हम्म,
गावाला लागूनच हा दीड एकराचा प्लॉट आहे.
हम्म, हम्म, हम्म,
या दीड एकरामध्ये वडिलांनी त्यांच्या आवडीमुळे आणि आमच्या त्यात थोडंसं आवड असल्यामुळे यात एक बाग तयार केली.
हम्म, हम्म,
त्यात फळबाग आहे, औषधी वनस्पती आहेत, नंतर काही घरगुती लागणाऱ्या वनस्पती आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
तर अशा प्रकारच्या या बागेमध्ये जवळपास तीसच्या जवळपास फळबाग आहेत, जवळपास वीस ते पंचवीस औषधी वनस्पती आहेत, काही फुलांचे झाडं आहेत, त्याच्यामध्ये चिकू आहे, नारळ आहे, कवठ आहे, करवंद आहे, सीताफळ आहे, हनुमान फळ आहे, पेरू आहे, फणसाच्या दोन व्हेरायटी आहेत, आंब्याच्या जवळपास दहा व्हेरायटी इथं आहेत,
हम्म, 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 हम्म,
शतावरी आहे, अश्वगं अश्वगंधा आहे, नंतर सर्पगंधा आहे, इलायची आहे, गुग्गुळ आहे, डायस्कोरियाचे दोन प्रजाती आहेत, ज्याला बल्बिफेरा डायस्कोरिया म्हणजे आपल्या गावरान भाषेत त्याला रटाळू म्हणतात किंवा एरियल आलू म्हणतात,
डायस्कोरिया,
हम्म, हम्म, हम्म,
ते आहेत. नंतर आफ्रिकन ट्युलिप आहे, रातराणी आहे, अशा प्रकारची ही झाडं इथं जोपासलेली आहेत.
हम्म,
सोबतच यात औषधी वनस्पतीमध्ये शतावरी आहे,
हम्म.
माका आहे, अक्कलकाळा आहे, हळदीच्या जवळपास वीस बावीस व्हेरायटी आहेत, नंतर पुदिना आहे,
बरं. हम्म, हम्म,
बला आहे, अतिबला आहे.
हम्म, हम्म.
तर अशा प्रकारचा हा जोपासलेला मळा आहे.
एकंदरीत या क्षेत्रामध्ये खरं म्हणजे ह्या ज्या वनस्पती आहेत आणि ज्या वनस्पतीचं आम्हाला कधी नाव ऐकलं नाही असं नावं आणि त्या त्याची गुणवत्ता किंवा त्याचा गुण, त्याचे असणारे व्यवहारिक फायदे हे त्यांनी जोपासलेले आहेत. मी जगन्नाथराव धर्मेंना असं विचारतो की आपण गेल्या काही वर्षापासून हे जोपासताय किंवा हे करताय, तुम्हाला कसं काय या क्षेत्रामध्ये यावं वाटलं? कारण सामान्यपणे तुमच्या बारी समाजामधले लोक शेतीशी निगडीत आहेत, विविध शेती करतात, पानमळा करतात, पानपिपरी वगैरे करतात, पण तुम्ही हे वेगळं पण कसं काय जमलं?
आरोग्याशी निगडीत काही समस्या ग्रामीण क्षेत्रामध्ये येत राहतात.
बरं.
माझे वडील गावठी याच्यामध्ये काही नुसके द्यायचे लोकांना, त्याचा आराम पडायचा.
हम्म, हम्म.
आणि मला सुरुवातीपासून जे काही ज्ञान मिळालं त्या ज्ञानातून मला असं वाटलं की आपण ह्या नवीन नवीन प्रकारच्या ज्या काही वनस्पती ह्या जोपासल्या पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे.
हम्म.
या अभ्यासातून आपण लोकांनासुद्धा काही देऊ शकलो पाहिजे आणि लोकांचं आरोग्य अबाधित राहिलं पाहिजे. यामुळे आणि पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला तिथले संशोधक नागार्जुन वनौषधी उद्यान यांच्या संपर्कात तर मी वयाच्या पंधरा वर्षीपासून आलो, तिथून हे सगळं शिकत राहिलो.
बरं. हम्म.
आणि मग औषधी वनस्पतींच्या ओळखी तिथेही होत गेल्या. इथे जेव्हा आम्ही शेतीमध्ये आमच्या काम करत होतो त्यावेळेला ओळखी होत गेल्या आणि पुढे पुस्तकी ज्ञानातून तो अभ्यास जो होता तो घट्ट झाला, त्याची उपयोगिता समजली, काही नुसके समोर आले आणि त्या नुसक्यांचा आम्ही इथल्या ग्रामीण क्षेत्रामधल्या लोकांना त्याचा उपयोग करून देतो आणि त्यांचं आरोग्य अबाधित ठेवण्याचा प्र प्रयत्न करतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी याकडे वळलो आणि हे सगळं संकलन.
कॅमेरामॅन नितीन ढगेसह प्रल्हाद दातार, sakshidarnews, Bordi, अकोट.